नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
नवनाथ विजय विटकर.
अं, तुम्ही फलटणमधले आहात?
प्रॉपर फलटणमधला.
अं, मतदान केलं का तुम्ही?
केलं मतदान.
ठीक आहे. लोकशाहीमध्ये मतदान कुणाला केलं हा विषय गुप्त आहे.
गुप्तच आहे, बरोबर.
हा, अं, काय वाटतं तालुक्यामध्ये अं, विकास कामं कशी झालेली आहेत इथे?
तालुक्यामध्ये आजपर्यंत कामच झाली नाहीत.
नाही
कारण का आत्ता माझा एक विषय काय आहे असा की आता कुणी पण येऊ द्या, पण ह्यांनी पाच वर्ष कामं केली पाहिजे.
केली पाहिजे.
हां, हे माझं महत्त्वाचं कारण.
इथून पाठीमागचे जे आमदार आहेत दीपक चव्हाण यांच्या बाबतीत अं, तुम्ही समाधानी आहात का?
हं. आहे पन्नास टक्के तीस टक्के समाधान आहे, पण बाकी नव्वद टक्के समजा तर नाही आहे, पब्लिकच नाही आहे.
मी तेवढं नाही आता म्हणणार.
कारण असं काय म्हणतात पब्लिक म्हणतात की नवीन काहीतरी झालं पाहिजे, नवीन काहीतरी घडलं पाहिजे, या तालुक्यामध्ये घडलं पाहिजे, बदल हवा.
हा, बदल हवा आहे. आमदार हात बदलायचा आहे.
आमदार हा बदललाच पाहिजे. कारण का पोरांना खेळायला ग्राउंड नाही आहे, प्लस कुठं क्रिकेटला ग्राउंड नाही आहे, काहीच म्हणजे सुविधाच राहिली नाही फलटणमध्ये, काहीच नाही. फक्त बघल तिथं बिल्डिंगच चाललेत, काय उपयोग काय?
फक्त शहरीकरण चाललंय हा तुमचा आरोप आहे आणि विकासाच्या नावाखाली शहरीकरण करणे हे योग्य नाही.
हा आरोप आहे. नाही नाही
ग्रामीण भागातले शेतकरी, विद्यार्थी, आरोग्याच्या सुविधा तिथे अ, पुरेशा नाहीत हे तुमचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे बरोबर.
हा, एकंदरीत अ, फलटणमध्ये मतदानाचा टक्का वाढलेला आहे का?
शंभर टक्के नव्याण्णव टक्के मतदान होणार हे मी गॅरंटी देतो.
बर.
कारण का माणसं त्रसलेत, कष्ट करणारे सुद्धा आणि जे पैसे आहेत ते स्वतः असतात. कारण का यांना सुख शांती भेटत नाही आहे. का भेटत नाही माहिती आहे का? महत्त्वाचे कारण म्हणजे हे राजकारण इतकं चाललंय, बेकार चाललं नाही मा फलटण तालुक्यात, बेकार चाललं.
हा, राजकारण हे उदरनिर्वाहाचं साधन आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
हम्म, साधनच झाले आता हे राजकारण.
आणि ते सगळ्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही.
नाही नाही,
हा, सर्वसामान्यांची जर शोषण होत असेल तर ह्या संदर्भात लोकशाही व्यवस्थेत काय बदल झाले पाहिजेत?
बदल असे झाले पाहिजेत की गोरगरिबांची पोरं कंपनीत कामाला लागली पाहिजेत किंवा कुठं नोकरीला लागली पाहिजे. शिक्षण शिक्षणासाठी त्यांना काही योजना दिल्या पाहिजेत.
शिक्षणाची गुणवत्ता ढासळली ती सुधारली पाहिजे.
ढासळलेलं आहे. आज आम्ही पण खेळ शिक्षण केलेलं आहे, पण आम्ही काय काम करतो? सेंटरिंग काम करतो.
सेंटरिंग
म्हणजे आमची मुलं पण तेच करावीत का?
नाही, बरोबर.
मग त्यासाठी आम्ही नवीन काहीतरी उद्योगधंदे शोधणारच ना.
बरोबर आहे. रोजगाराचा प्रश्न आहे मोठा.
आहेच, भरपूरच आहे.
आणि एकंदरीत महिन्याकाठी काम करून तुम्हाला किती मिळतात?
अब किती पंधरा सोळा हजारामध्ये पाच कमीत कमी सात आठ हजार रुपये तर वे वेगळंच झाले. गॅसला ह्याला तेल बघा, सात दीडशे रुपये किलो झालेले तेल.
महागाई वाढलेली, तेल वाढले.
हा, साखर वाढली, तांदूळ वाढलेत, डाळ वाढलेत. काय कष्ट करणार, काय खाणार माणूस?
बरोबर आहे. म्हणजे महिनाकाठी तुमचं बजेट जे आहे ते कोलमडलेलं आहे पूर्ण आणि उत्पन्न कमी, म्हणजे एकंदरीत रोजगार जरी रोजचा रोजगार जरी वाढला तरी उत्पन्नाची साधनं तुकडी पडतात हे तुमचं म्हणणं येतं.
कोल म्हटलेलं आहे पूर्ण. हे म्हणणं आहे माझं.
आणि ह्या संदर्भात निश्चितपणे राज्य शासन असो, केंद्र शासन असो, यांनी धोरणं व्यवस्थित राबवली पाहिजेत. आपला जो उमेदवार इथून निवडून जाईल आता तुम्ही म्हणताय, तो ह्या प्रश्नाला न्याय दिला असं वाटतं का?
तर बघू आता काय त्यांच्या हातात आहे, कारण त्यांच्यामधलं आपण काही सांगू शकत नाही. कारण जनता, आम जनता कशी भोळी जनता आहे, कोण बाबा हा येईल, तो येईल, तो काम करेल, तो काम करेल, पण भविष्यात कोण सांगू शकत नाही की तो काम करेल का नाही. पण माझी एक अपेक्षा आहे की त्यांनी कामं केली पाहिजेत, तर आपला विकास फलटणमध्ये होईल, ना तर विकास होऊ शकत नाही आहे.
करेल. काय विकासाची व्याख्या काय आहे तुमची नेमकी?
व्याख्या काय, लहान मुलांना ग्राउंड नाही आहे फलटण तालुक्यात, कुठंच नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या शिक्षक जे शिक्षण करतात किरकोळ लोक, म्हणजे मध्ये कॉलेज, हायस्कूल यांना ग्राउंड आहे.
ओके, हा ग्राउंडचा प्रश्न आहे इथे. हम्म.
बाकीचे पोरं काही विमानतळात जाऊन खेळणार नाही आहेत.
खाजगी खाजगी ही श- शिक्षण संस्थांची ग्राउंड आहेत हे तुमचं म्हणणं आहे.
हां,
सार्वजनिक ग्राउंड नाही आहे.
नाही,
हा, सार्वजनिक सरकारी शाळा पण आता बंद झालेल्या आहेत, सगळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे.
बंद झालेलं आहे, प्रायव्हेट चाललेलं आहे.
जागतिक कारणामुळं तुमच्या बजेटवरती सुद्धा परिणाम झालेला आहे.
परिणाम झाला
हा, म्हणजे एकंदरीत आपल्याला जागतिक आव्हानाला सामोरं डायरेक्टली जावं लागतं हे तुमचं म्हणणं येतंय.
म्हणणं
बरं, आपण अं, मतदार म्हणून जे लोक आता घरात आहेत त्यांना काय आव्हान करा?
की जे लोक आता घरात आहेत त्यांनी स्वतः येऊन इथं मतदान करावे, हे माझी अपेक्षा आहे आणि जनतेची पण आहे. आणि अशा अपेक्षा आहे की कारण ज्या जे लोक मतदान करत नाहीत हे मूर्खपणा करतात, कारण ह्याचा फायदा राजकारणावाले उठवतात की बाबा जिथं शंभर टक्के मतदान करावं तिथं पन्नास टक्के मतदान होतं.
बरोबर.
ह्याचा फायदा कुणाचा होतो? जे उमेदवार आहेत त्यांचा फायदा होतो.
बरोबर.
कारण जिथं जिथं उमेदवार लोक जातात फिरायला तेच लोक इथे येऊन मतदान करतात, बाकीचे किरकोळ लोक करत नाही आहेत.
मतदान म्हणजे हे सर्वांनी मतदान.
आता मी एक पाहिलं तर सर, आता मी इथं बूथला बसलेलो आहे, तर मी जवळजवळ एक तीस टक्केच मतदान बघितलं आहे.
हा.
कारण काय, ती शेजारी पुजारी कॉलनी आहे, यातले जवळजवळ तिथं जवळजवळ सातशे आठशे लोक राहतात, तर त्याचे पाच ते सहा जण फक्त मतदान येऊन करून गेलेले आहेत.
हो. हा हा.
म्हणजे बाकीचे लोक काय येणार आहेत, ह्याचे कारण काहीतरी असेल ना सर.
हो, नक्कीच असलं पाहिजे.
हां, मग हे कारण ह्यांना कळलं पाहिजे की ह्यांना घरापर्यंत. माझ्या अपेक्षा अशा आहे की इथून पुढं की मतदान जे लोक करत नाही ह्यांनी काहीतरी कायदा कानून केला पाहिजे की जे जे लोक मतदान करत नाहीत त्यांना काहीतरी दंडकारी काहीतरी केलंच पाहिजे, तर हे मतदान शंभर टक्के होईल.
हम्म, त्यांच्यासाठी अ, आपल्याकडे संविधान संविधानाची लवचिकता एवढी आहे की मतदान न करणं हा गुन्हा ठरू शकत नाही, हा उच्च न्यायालयाचा आदेश आहे.
आदेश आहे,
त्याच्यामुळे आपण तिथं कंपल्शन करू शकत नाही. हा अधिकार जो आहे तो स्वयंस्फूर्तीनं बजावणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्यासाठी निवडणूक आयोग जागरूकता अभियान राबवतं, परंतु
प्रत्येक आमदार किंवा त्यांचे माणसं प्रत्येक घरी जाऊन सांगू शकत नाही सर, कारण त्यांना वेळ असतो आठ ते दहा दिवस, दहा दिवसात त्यांना खेडेगाव वगैरे त्यांना बघावं लागत असतो.
नाही सांगू. बरोबर.
तर प्रत्येक गल्लीबोळात जाण्यासाठी यांनी काहीतरी नियम केले पाहिजेत. आणि प्लस एक माझी अशी विनंती आहे की जे लोक मतदान करत नाहीत ह्यांना कारवाई केली पाहिजे, केली पाहिजे.
अच्छा, कारवाई केली पाहिजे. हा, पण अ, तुमच्या माहिती सांगतो, अशी कारवाई करता येत नाही त्यांच्यावरती. आपल्याकडे संविधान जे आहे ते खूप लवचिक आहे. म्हणजे स- मतदान न करणं हा गुन्हा ठरत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होऊ शकत नाही.
मग ह्याचा ह्याचं कारण काय आहे, जो आमदार येतो हायवे तोच येणार सर, आणि तेच कामं कामं तेच परत परत होणार आहेत ते.
हा विषय. हा, म्हणजे चुकीचे लोक चुकीचे लोक निवडून जातात आणि तिथं लोकशाहीची पायमल्ली होते, हे तुमचं म्हण- म्हणणं आहे.
हां, तेच ना. लय उशीर विचार, लय उशीर.
एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे बघताय तुम्ही भावी मुख्यमंत्री?
तर भावी मुख्यमंत्री असं वाटते मला तर अजितदादा पवार यावेत. कारण का ते ते बोलतात ते रोखठोक बोलतात, कारण त्यांचे कामं पण त्यांनी आपण पाहिलं आहे.
बर.
बारामती आणि फलटण हे असं अंतर लय लांब नाही आहे, सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर आहे.
हो.
तर आपली लोक फलटणमधनं बारामतीत कामाला जातात, पण ते सुविधा आपल्या फलटणमध्ये झाल्या हो.
मस्त सिटी केली.
मग तुम्ही कुणी पण आमदार येऊ द्या, कुणी मुख्यमंत्री होऊ द्या, ह्याच्या काहीच नाही आहे. मग विकास झाला पाहिजे.
अजितदादा हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुम्ही पाहताय, परंतु राज्याच्या राजकारणामध्ये जातींच्या जातींच्या मताचा वरचष्मा दिसतोय.
हां,
जातीच्या राजकारणाचा ह्या राजकारणावर किती परिणाम होईल?
जातीचा विषय जर त्यांनी मांडला तर माझी अपेक्षा अशी नाही की साठ पासष्ट टक्के तरी मतदान होणार, हे मला कळते.
जातीच्या राजकारणाचा मतदानाच्या टक्केवरती परिणाम आहे हे तुम्ही मान्य करता.
शंभर टक्के.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळशी बोलला, मन मोकळेपणानं बोलला, त्याबद्दल तुमचे खूप आभार.
Okay, thank you.